नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हनुमान जन्मोत्सवाची पूजा कशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते हनुमंते नमः लिहायला विसरू नका. दरवर्षी पवनपुत्र हनुमान जयंती चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला. हनुमानजींच्या वाढदिवसाला आपण जयंती न म्हणता जन्मोत्सव म्हणूया, कारण बजरंगबली अमर आहेत. या जगात हयात नसलेल्या व्यक्तींसाठी जयंती हा शब्द वापरला जातो. त्यामुळे आपण सर्वजण हनुमान जयंती न म्हणता हनुमान जन्मोत्सव साजरा करूया. हनुमान हे असे देव आहेत ज्यांचं खऱ्या मनाने स्मरण केलं तर भक्तांचं प्रत्येक संकट दूर होतं, म्हणून त्यांना संकटमोचन असेही म्हणतात. यावर्षी हनुमान जन्मोत्सव शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. जेव्हा हनुमान जन्मोत्सव मंगळवारी किंवा शनिवारी येतो तेव्हा त्याचे महत्त्व अधिक वाढतं, कारण हे दोन्ही दिवस बजरंगबलीला समर्पित आहेत. या दिवशी हनुमानजींची विशेष पूजा केली जाते. महाराष्ट्रात चैत्र पौर्णिमेला हनुमान जन्मोत्सव साजरा होतो. तर पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा तिथी बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तेरा एप्रिलला पहाटे पाच वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असेल. यामुळे बारा एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव आपण साजरा करायचा आहे आणि या काळात दिवसभर शुभ मुहूर्त असतील, पण हनुमानांचा जन्म सूर्योदयाच्या वेळी झाला असे म्हणतात. म्हणून या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान वगैरे करून हनुमानाची पूजा विधीनुसार केली जाते. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी बजरंगबलीची विधीपूर्वक पूजा केल्यास इच्छित फळ मिळते. पण हनुमानजींची पूजा करताना रामाची पूजा करा, कारण भगवान श्री रामाची पूजा केल्याशिवाय हनुमानजींची पूजा अपूर्ण मानली जाते, कारण श्रीरामाचे महान भक्त हनुमानजी आहेत. हनुमानजींना राम हे नाव खूप प्रिय आहे असे म्हणतात. भगवान श्रीरामाच्या उपासनेने हनुमानजी प्रसन्न होतात. तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी आपण हनुमानजींची योग्य पद्धतीने पूजा कशी करायची ते पाहूया. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमान जन्म साजरा केला जातो. या दिवशी अनेक ठिकाणी उत्सवाचे वातावरण असते, भजन कीर्तन असते. जन्मवेळ झाल्यावर हनुमंताला पाळण्यात घालून पाळणा म्हटला जातो आणि आरती म्हणून उत्सवाची सांगता केली जाते. भाविक हनुमान मंदिरात जातात किंवा घरी पूजा करतात. तर सर्वात आधी हनुमानजींच्या मूर्तीवर सिंदूर लावावा, त्यानंतर धूप, दिवा, नैवेद्य अर्पण करावा आणि मंत्रोच्चार करून हनुमानजींची पूजा करावी. नंतर हनुमानांची आरती आणि हनुमान चालीसा पाठ करून पूजा पूर्ण करावी आणि हनुमानजींकडून झालेल्या चुकीची क्षमा मागावी, तसेच आशीर्वादासाठी प्रार्थना करावी. बरेच लोक या दिवशी उपवास देखील करतात. तर तुमचं हनुमानाचं व्रत असेल तर ते देखील करू शकता. या दिवशी हनुमान भक्तांनी हनुमान चालीसा, बजरंग बाण, सुंदरकांड आणि रामायणाचे पठण करावे. तसेच शनिदेवाची अशुभ स्थिती असलेल्या लोकांनी हनुमान जयंतीचे व्रत, मंत्र जप केल्यास शनीचे दोष दूर होऊन त्रासापासून मुक्ती मिळते असेही म्हणतात. या दिवशी जर हनुमानाला प्रसन्न करायचे असेल तर सुंदरकांड, हनुमान चालिसा, हनुमान अष्टक, बजरंग बाण अवश्य पाठ करा. असं केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. तसेच कोणत्याही संकटांना सामोरे जावे लागत नाही, कारण हनुमानाला संकटमोचन असेही म्हणतात. तुम्ही या दिवशी मारुतीचा श्री हनुमते नमः, श्री हनुमते नमः हा जप अधिकाधिक करावा. यामुळे सुद्धा बजरंगबली प्रसन्न होतात. तसेच या दिवशी अनेक जण मारुती स्तोत्राचे पठण करतात. याचे सुद्धा खूप फायदे आहेत. हे स्तोत्र पठण करणाऱ्याला धनधान्य, पशुधन, संतती आणि संपत्ती या साऱ्यांचा आणि उत्तम रूपविधायकांचा लाभ होतो. या स्तोत्राच्या पठणाने भूत, पिशाच आदी वाईट शक्तीची बाधा, सगळे रोग नष्ट होतात. तसेच सारी चिंता, दुःख दूर होऊन आनंदाची प्राप्ती होते. त्यामुळे या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी आपल्याला हनुमानाची यथाशक्ती पंचोपचारे पूजा करायची आहे. आपल्याला भागामध्ये पूजेची जी पद्धत प्रचलित आहे त्यानुसार पूजा करायची आहे. मात्र हनुमानाला शेंदूर, रुईची पाने किंवा रुईच्या पानांची माळ, फुले आणि तसेच तिळाचे तेल मात्र या दिवशी जरूर अर्पण करावे. या दिवशी मात्र हनुमंताला तेल, रुई आणि शेंदूर वाहिले जाते. तसेच बंजरीचा प्रसादही दिला जातो. तसं आपल्या सर्वांना वाटतं की आपल्या जीवनामध्ये कोणतेही दुःख नसावं, मानसिक त्रास दूर व्हावा, कोणतेही संकट आपल्यावरती येऊ नये. त्यासाठी आपण हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी पूजेच्या वेळी हनुमान चालिसा, बजरंग बाण, सुंदरकांड, मारुती स्तोत्र यापैकी कोणतेही एक पाठ केल्यास आपला मानसिक त्रास दूर होतो, मनाला शांती मिळते. जर तुम्हाला या सर्व पाठाचं पठण करणं होत नसेल तर तुम्ही दिवसभर मोबाईलवरती लावून काम करता करता पण ऐकू शकता. जर तुम्हाला सर्व पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त हनुमान चालिसा म्हणा किंवा तुम्हाला संकटातून बाहेर पडायचं असेल तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी एकवीस वेळा मारुती स्तोत्र म्हणा. हनुमानजींच्या कृपेने संकट दूर होईल. हनुमंताला मारुती म्हणण्याची पद्धत केवळ महाराष्ट्रातच आढळून येते. याशिवाय हनुमानाला बजरंगबली, रामभक्त, आंजनेय महावीर, पवनपुत्र, पवनसूत, केसरी नंदन अशा अनेक नावाने ओळखले जाते. हनुमानाचे शस्त्र गदा हे आहे. हनुमानाला तेल, शेंदूर, रुईची फुले, पान पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. हनुमानाला महादेव शिवशंकराचा अवतार मानले जाते. दशरथाच्या राण्याने प्रमाणेच तपश्चर्या करणाऱ्या अंजनीलाही पायस मिळाले होते व त्यामुळेच मारुतीचा जन्म झाला असे म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मात हनुमान जन्मोत्सवाला विशेष महत्त्व आहे. हा सण शक्ती, भक्ती आणि निष्ठेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी हनुमानाची यथायोग्य पूजा केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. यासोबतच भगवान श्रीरामही प्रसन्न होतात. कुंडलीतील मंगळाची स्थिती मजबूत होते. शास्त्रानुसार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी वानर राजा केसरी आणि माता अंजनी यांच्या घरी हनुमानाचा जन्म झाला. या दिवशी हनुमानाची यथाशक्ती पूजा केल्याने मनुष्याला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. असा श्रीरामाचा महान भक्त हनुमानाचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. त्यामुळे दरवर्षी हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हनुमंताचा जन्मदिवस आणि किंवा हनुमानाचा जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करा. मंदिरात जाऊन किंवा घरीच विधिवत पूजा करा. तुम्हाला सुद्धा योग्य ते चांगले फळ मिळेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हनुमान जन्मोत्सवाची पूजा कशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.